पाहणार आहोत सविस्तर वृत्त. दापोली तालुक्यातील उंबरशेत रोवले पंचक्रोशीत सुरू असलेल्या बॉक्साईड मायनिंग प्रकल्पामुळे स्थानिक रहिवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. उत्खनन केलेला बॉक्साईड माल वाहून नेण्यासाठी अवजड ओव्हरलोड डंपरचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातोय. परिणामी रस्त्यावर धुळीचं साम्राज्य पसरलंय. स्थानिकांच्या आरोग्यावरती त्याचा परिणाम विपरीत होत असल्याचं दिसून येतंय. ग्रामस्थांच्या मते मायनिंग मधून निघणारे डंपर हे मोठ्या प्रमाणावरती आणि बेसुमार वेगाने धावत असतात, ज्यामुळे रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात धूळ उडते. या धुळीमुळे श्वसनाचे आजार वाढण्याची शक्यता आहे. स्थानिक नागरिक, विशेषतः लहान मुले आणि वृद्ध यांना याचा सर्वाधिक त्रास होतोय. याशिवाय वाहतुकीमुळे निर्माण होणाऱ्या कंपनामुळे घरांना तडे देखील जात असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. या मार्गावरून सतत डंपर ये जा करत असल्याने अपघात होण्याचा धोका वाढलाय. शाळकरी मुले, वृद्ध आणि सामान्य नागरिकांसाठी रस्त्यावरून चालणं देखील आता मोठं जिकरीचं आणि धोक्याचं झालंय. अनेकदा अरुंद रस्त्यांवरती अवजड वाहनांची वर्दळ असल्याने वाहतूक कोंडीही निर्माण होते. ग्रामस्थांनी संबंधित कंपनी प्रशासन आणि स्थानिक अधिकाऱ्यांकडे तक्रार केली असून डंपर वाहतुकीवरती काही निर्बंध लावण्याची मागणी केली आहे. धुळीच्या समस्येवरती उपाययोजना न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. स्थानिक प्रशासनाने याबाबत काही उपाययोजना केल्या आहेत का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. नागरिकांच्या मागणीनुसार डंपर वाहतुकीवरती निर्बंध घालण्याबाबत आणि रस्त्यांची स्वच्छता व दुरुस्ती करण्याबाबत लवकरच निर्णय घेतला जाणार का हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे.